मंडळी, फक्त 5 रुपयांचा घरगुती मसाज करा आणि तुमच्या चेहऱ्यावर एक लाजवाब तेज अनुभवा. तुम्हाला कुठल्याही ब्युटी पार्लरला जायची गरज नाही आणि खूप सारा पैसा खर्च करायची देखील आवश्यकता नाही. तुम्हाला फक्त घरातील 2 पदार्थ वापरायचे आहेत आणि हे पदार्थ वापरून तुम्ही तुमचा चेहरा सुंदर, त्याला ग्लो इतका येईल की दुनिया पाहतच राहील. त्यासाठी पहिला पदार्थ लागणार आहे बटाटा आणि दुसरा पदार्थ तुम्हाला लागणार आहे लिंबू. दोन्ही पदार्थ तुमच्या घरात उपलब्ध असतात. अशा पद्धतीनं बटाटा खिसून घ्यायचा आहे, त्यानंतर लिंबू घ्यायचा आहे आणि एका व्यक्तीसाठी फक्त अर्धा लिंबू लागणार आहे. बघा, म्हणजे खर्चसुद्धा तुम्हाला अजिबात नाही. खिसलेला जो बटाटा आहे असा स्वच्छ रुमालामध्ये मी सुती काढलेला आहे आणि त्याचा रस जो आहे बटाट्याचा मी तो पिळून घेतलेला आहे. लिंबाचा रस याच्यामध्ये आहे. दोन्ही रस मी काय केले, फ्रीजचं जे भांडं आहे या भांड्यामध्ये टाकला आणि त्याची ही वडी बनवलेली आहे. इतकी इफेक्टिव्ह ही वडी असते मित्रांनो. तुम्ही याने जेंटली फक्त 5 मिनिट जर चेहऱ्याला मसाज दिला तर तुमच्या चेहऱ्यावरचं टॅनिंग निघून जातं, काळे डाग निघून जातात, तुम्हाला एकदम चांगला ग्लो येतो, तुम्ही सुंदर दिसता. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचा all around Ayurved Marathi follow करा.